श्री गुरु दत्तांचे अखंड नामस्मरण, पायी पालखी सोहळा, भजन, प्रवचन आणि सत्संग यांच्या माध्यमातून श्री दत्त सेवा व सांस्कृतिक केंद्र येथे श्री दत्त जयंती उत्सव भक्तिमय आणि उत्साही वातावरणात प्रेमी योगी शामराव बत्ते महाराज व योगी बाळ महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. परमपूज्य समर्थ सद्गुरू महादबा पाटील महाराज यांच्या इचलकरंजी भोनेमाळ परिसरातील श्री दत्त सेवा व सांस्कृतिक केंद्रात दरवर्षीप्रमाणे यंदाही पायी पालखी सोहळा आणि श्री दत्त जयंती उत्सव भक्तिरसात रंगला. सकाळी पाच वाजता नरसिंहवाडी येथे श्री दत्तांचे दर्शन घेऊन परमहंस महादबा पाटील महाराज मठातून साडेपाच वाजता पालखीचे प्रस्थान झाले. टाकवडे मार्गे पालखी दुपारी बारा वाजता इचलकरंजीतील भोनेमाळ येथील सांस्कृतिक केंद्रात पोहोचले. या पालखी सोहळ्यात भक्तगणांनी उत्साहाने सहभाग घेतला. सायंकाळी परमपूज्य बाळ महाराजांच्या भजन, प्रवचन आणि सत्संगाने भक्तांना आध्यात्मिक प्रेरणा दिली. यावेळी बाळ महाराजांनी गुरुकृपेचे महत्त्व उलगडत संत परंपरेच्या थोर कार्याचा गौरव केला. विशेषतः ज्ञानेश्वर माऊलींच्या कार्याने समाजासाठी ज्ञानाची द्वारे खुली केली आणि संत परंपरेतून समाजाला दिशा मिळाली, असे ते म्हणाले. याप्रसंगी श्रीराम तोरसे यांनी लिहिलेले संक्षिप्त गुरुचरित्रचे प्रकाशन प्रेमयोगी शामराव बत्ते महाराज व योगी बाळ महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. श्रींच्या जन्मसोहळ्यात भक्तिरसात ओतपोत पाळणा गीत गाऊन वातावरण अधिक मंगलमय झाले. यानंतर श्रींची महाआरती झाली आणि प्रसाद वितरणाने उत्सवाची सांगता झाली. याप्रसंगी माजी आमदार प्रकाशअण्णा आवाडे, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते, स्थानिक उद्योजक व असंख्य भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांनी श्री दत्तचरणी नतमस्तक होत आपली सेवा अर्पण केली.